मुंबईच्या बाजारपेठेतील नवसंजीवनी, अकोले तालुक्यातील महिलांच्या हाताला काम, आत्मनिर्भरतेकडे ठाम पाऊल. आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सौ पुष्पा लहामटे यांच्या प्रेरणेतून सुरू झालेल्या कळसुबाई महोत्सवाच्या माध्यमातून अकोले तालुक्यातील महिलांच्या उत्पादक क्षमतेला आता मुंबईच्या भव्य बाजारपेठेचा मार्ग खुला झाला आहे. सावित्री स्वयंसहाय्यक बचत गटाच्या अध्यक्ष सौ कासार मॅडम, जगताप मॅडम आणि आमदार लहामटे यांचे विश्वासू सहकारी डॉक्टर अविनाश कानवडे यांनी the great Maharashtra group of कंपनीजचे संचालक विराज वडावकर सर यांच्याशी मुंबईत सविस्तर बैठक घेतली. या बैठकीत अकोले तालुक्यातील महिलांनी तयार केलेले खाद्यपदार्थ, घरगुती मसाले, कडधान्य, भाजीपाला आणि हस्तकला वस्तू यांना वास्तविक विपणन आणि विक्री व्यवस्था कशी मिळवून देता येईल याबाबत सकारात्मक चर्चा झाली. या उपक्रमातून महिलांना नवा आत्मसन्मान, नव्या संधी आणि आत्मनिर्भरतेचा मार्ग उपलब्ध होणार आहे. हा उपक्रम म्हणजे केवळ आर्थिक व्यवहार नाही, तर अकोले तालुक्यातील महिलांच्या हाताला काम आणि नावाला ओळख देणारी नवी दिशा आहे. स्थानिक उत्पादन, जागतिक दर्जा या संकल्पनेवर आधारित हा प्रेरणादायी उपक्रम मुंबईच्या दिशेने आत्मविश्वासाने वाटचाल करत आहे. आपण बघत असलेला Akole 9 न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा. प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले.